नमस्कार मित्रांनो, आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या एका अत्यंत वाईट घटनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. या घटनेने संपूर्ण समाजाला एक मोठा धक्का दिलेला आहे आणि मला असं वाटतं की यातून आपण एक संदेश शिकलो पाहिजे की ज्या आपल्या समाजाच्या मुली आहेत, आपल्या आई बहिणी आहेत, ज्या वावरत आहेत, तर त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे. ते घटनेचा मी तुम्हाला तपशील देतो. अठरा ऑगस्ट रोजी पूजा शिवाजीराव पवार या नावाची एक मुलगी होती, तिने आत्महत्या केली आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. तिच्यामागे एक, आता त्या समाजाचं मी नाव नाही घेणार, पण कं कट्टरपंथी युवक कट्टरपंथी युवक त्याचं नाव होतं कासिम यासीम पठाण. त्याने खूप त्रास दिला त्या मुलीला. मागच्या आठ महिन्यापासून तो तिच्या मागे लागला होता आणि तिला सतत धमकावत होता, जर तू माझ्याशी प्रेम करत नाहीस तर मी तुझ्या भावाला जीवे मारेल, तुझ्या घरच्यांना त्रास देईल, तुला मी शिकू देणार नाही, अशा बऱ्याच धमक्या ती देत हो तो तिला देत होता. आणि तिचं वय होतं फक्त सोळा वर्ष. आणि या धमक्यांमुळे पूजाला फार त्रास झाला, खूप खूप जास्त अत्यंत त्रास झाला त्या लहानशा चिमुकलीला, आपल्या बहिणीला. आणि तिने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या सोळा वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली. हे खूप असं काय करतोय आपला समाज, काय करतायत पोलीस, काय करतायत शिक्षक, काय करताय आईवडील, हे सगळ्यांना प्रश्न विचारला गेलं पाहिजे. पण एवढी हिंमत कसं काय होतीये मुलांची की त्याच्यामुळे मुली आज आत्महत्या करायला प्रवृत्त होत आहेत. आरोप आरोपीची ओळख मी सांगायला तुम्हाला गेलो तर कासिम यासीम पठाण हा एक गॅरेजमधला मेकॅनिक मेकॅनिक मा मुलगा आहे की असं पण नाही खूप शिकलेला आहे किंवा काय. गॅरेजमध्ये एक मेकॅनिक मुलगा, त्यांनी प्रेम संबंधासाठी दबाव त्यांनी त्या मुलीवर टाकला आणि सतत धमक्या देऊन तिला त्रास दिला आणि घाबरवलं. आता ती पूजा एक अतिशय हुशार मुलगी, विजन असलेली मुलगी, मिशन असलेली मुलगी, ती औरंगाबादला पण शिफ्ट झालेली त्याच गोष्टीमुळे की इकडे येऊन तिला शिकायला मिळेल चांगल्या गोष्टी, पण ती त्यांनी इकडे पण येऊन तिला त्रास दिला आहे. अजून या गोष्टीवर चर्चा चालू आहे आणि त्याच्यावर रिसर्च चालू आहे की काय झालं असेल. आणि मला असं वाटतं की ही एकट्या पूजाच्या संबंधित ही गोष्ट नाही, आपल्या समाजात अशा घटनेना खूप आपल्या घटने आपल्या समाजात या गोष्टी खूप चालू आहे आणि ही खूप चिंता करणारी गोष्ट आहे. आता कासिमवर पूजाच्या कुटुंबियांनी गुन्हा दाखल केला, त्याच्या घरच्यांना त्रास होईल, सगळ्यांना त्रास होईल, पण त्या मुलीच्या जीवाचं काय हे सगळ्यांना विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तर मित्रांनो, अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आपल्याला एकत्र येऊन काम करायला हवे. मुलींच्या सु सुरक्षिततेसाठी कठोर कायदे लागू करायला हवेत. आपल्याला एक सुरक्षित आणि न्यायसंगत समाज बनवायचा आहे. तर चला मग आपण एकत्र येऊयात आणि हा जो मुद्दा आहे त्याच्यावर एक विचारपूर्वक एक थॉट प्रोसेस देऊया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत, मित्रांसोबत, घरच्यांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.